आहे की मी सिटिंग ऑडियन्समध्ये पण असेन तेव्हाही हा कॉस्ट्यूम चांगला वाटेल आणि परफॉर्मन्स देईन तेव्हा सुद्धा हा कॉस्ट्यूम चांगला वाटेल. असं एक कॉम्बिनेशन म्हणून हाच कॉस्ट्यूम निवडला. डेफिनेटली पारितोषिक कोणाला मिळते याची मला आतुरतेनं वाट बघायची असते. <laughs> सोनाली कुलकर्णी खूप सुंदर परफॉर्मन्स करते, त्यामुळे आणि
सो Zee Chitra Gaurav award सोहळ्याची माझ्या मते वर्षभरापासून आपण सगळेजण आतुरतेने वाट बघतो आणि फायनली ते अवॉर्ड सोहळा आलेला आहे. आणि ताई, तुम्ही आज खूप गोड दिसताय. आज हा कलरच का, असं काही खास चॉईस करण्यामागे काही होतं कारण?
मला बेसिकली ब्राईट कलर्स आणि ब्लिंग आवडतं. <laughs> त्यामुळे ते जर कॉम्बिनेशन मला या कॉस्ट्यूममध्ये लाभलं आणि म्हणून मी आज हा कॉस्ट्यूम घातला आहे. प्लस परफॉर्मन्सही आहे माझा स्टेजवर, त्यामुळे एक कॉम्बिनेशन आहे की मी सिटिंग ऑडियन्समध्ये पण असेन तेव्हाही हा कॉस्ट्यूम चांगला वाटेल आणि परफॉर्मन्स देईन तेव्हा सुद्धा हा कॉस्ट्यूम चांगला वाटेल. असं एक कॉम्बिनेशन म्हणून हाच कॉस्ट्यूम निवडला मी.
बरं ताई, परफॉर्मन्स म्हटलं की एक वेगळी एनर्जी, वेगळं एक्साइटमेंट सगळ्याच गोष्टी. पण तुम्हाला आवर्जून अवॉर्ड फंक्शन म्हटलं की कोणाचा परफॉर्मन्सची आतुरतेने वाट तुम्ही बघत असता?
बेसिकली मला गणेश वंदना फार आवडते, कारण ती एवढी जी एनर्जी असे सेट करते ना त्या कार्यक्रमाला, तर गणेश वंदना बघण्यासाठी जर मी आतुरतेनं पहिलाच रांगेत बसलेली असते आणि पहिलाच का म्हणजे तो जो आयटम असतो तो पहिला शो फ्लोमध्ये तो पाहायची मला खूप इच्छा असते. आणि त्यानं मग एनर्जी एकदा सेट झाली की मग पूर्ण प्रोग्राम धमाल असतो. मग
पण अशी कुठली अभिनेत्री आहे जिचा परफॉर्मन्स तुम्ही बघून खूप हाश तृप्त झाल्यासारखं होतं?
बापरे, आपल्या इतक्या टॅलेंटेड अभिनेत्री आहेत, सोनाली कुलकर्णी आहे.
एक कोणतं तरी नाव.
अरे एकच I think Sonali Kulkarni खूप सुंदर परफॉर्मन्स करते, त्यामुळे आणि ती खूप मोठे मोठे ॲक्ट्सही करते आणि वेगवेगळे व्हरायटी असते तिच्या ॲक्ट्समध्ये, खूप एंटरटेनिंग असतं. She is very good.
तुम्ही सोनाली कुलकर्णीच्या परफॉर्मन्सच्या आतुरतेने वाट बघत होता प्रत्येक वेळी अवॉर्ड फंक्शनमध्ये.
हां, असं म्हणायला हरकत नाही. आणि डेफिनेटली पारितोषिक कोणाला मिळते याची मला आतुरतेनं वाट बघायची असते. <laughs>
बरं, वुमन एक वेगळी एनर्जी तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत जो तुमचा पल्ला गाठलेला आहे त्याबद्दल काय?
सगळ्यात आधी तर मी सगळ्या महिलांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाबद्दल शुभेच्छा देऊ इच्छिते आणि बऱ्यापैकी मिळतोय समाजाकडनं सुद्धा आणि आपल्या फॅमिलीकडनं सुद्धा. तर नक्कीच हे चांगलं युग आहे महिलांसाठी आणि या युगाचा त्यांनी खूप भरपूर फायदा उठवावा आणि कमाल करावी पुढच्या सगळ्याच दशकांमध्ये.
2023मध्ये असा कुठला सिनेमा आहे जो तुम्हाला खूप जास्त आवडला आणि वारंवार तुम्ही पाहिला, एकदा आणि दोनदा तरी पाहिला?
मी अगं सगळे सिनेमे बघते ऑलमोस्ट. त्यामुळे मला ते कन्फ्युजन आहे की ह्या वर्षीचा कुठला सिनेमा आहे. हां, कारण मी ना बऱ्यापैकी ज्युरीला असते. <chuckles> त्यामुळे स्टेटला असते, कधी झीला असते, कधी दुसऱ्या अजून कार्यक्रमांमध्ये असते. त्यामुळे भरपूर सिनेमे खूपच आवडलेला. मला वाटतं माझा पिक्चर एक आहे ना, जो जीवन संध्या, जो आता सध्या प्राईम व्हिडिओवर आहे, तो सगळ्यांनी पाहावा. कारण तो माझा अगदी प्रिय सिनेमा आहे आणि जीवन संध्या थिएटरला कमी लागला, पण प्राईम व्हिडिओवरती धमाल चालू आहे. आणि हां, अजून एक आणि मी प्रोड्यूस केलेला सिनेमा मालिक एक, जो साईबाबांच्या आयुष्यावर आहे, ज्यात जॅकी श्रॉफने साईबाबांची भूमिका केली, तो सिनेमासुद्धा सगळ्यांनी नक्कीच पाहावा. तो MX प्लेयरवरती स्ट्रीमिंगला आहे.
ताईने डायरेक्टली इनडायरेक्टली प्रमोशन केलेलं आहे. <laughs> Thank you so much ताई. एन्जॉय the.
Thank you so much. Thank you.